भुसावळ स्मशानभूमीमध्ये रोटरी क्लब ऑफ रेल सिटीच्या वतीने मुख्यद्वाराचा लोकार्पण सोहळा पार पडला.
Rotary club of Bhusawal rail city तर्फे स्मशानभूमी येथे स्वर्गीय नेहा अनिता सहानी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ rotary club of rail city तर्फे रोटरियन अनिता सहानी स्मशानभूमी येथे कायमस्वरूपी मेन गेट लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार संजय भाऊ सावकारे, नगराध्यक्ष अख्तरभाई पिंजारी, आरोग्य सभापती भीमराजभाई कोळी, मेडिकल ऑफिसर कीर्ती फलटणकर, हाजी अन्सार हाजी उपस्थित होते. यांच्या उपस्थितीत हा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी क्लबतर्फे रोटरियन अनिता सहानी यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर स्मशानभूमी समोरील राहुल नगर येथे पल्स पोलिओ दिनानिमित्त पोलिओ डोस लहान मुलांना देण्यात आले. यावेळी रोटरी क्लबचे अध्यक्ष संदीप सुरवाडे, सचिव आशिष पटेल, माजी प्रेसिडेंट विकास पाचपांडे, अरविंद वारके, श्रीकांत यावलकर, सुधीर पाचपांडे, प्रवीण वारके, प्रशांत बराटे, मंगेश यावलकर, अनिकेत पाटील, सुनील पाटील, जगदीश चौधरी, संतोष मोटवानी, श्रीकांत जोशी, मनोज इमार, सुहासी पटेल, विजय जावळे, सोनू मांडे, विशाल ठोके, रोटरॅक्ट सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांत यावलकर व आभार प्रदर्शन सोनू मांडे यांनी केले.